आकाशजी, काय कमेंट केली? डमडम दिदू, लाईक डन. धन्यवाद दादा. अजित दादा, धन्यवाद. बाकीचे जॉईन हो पटपट लाईव्हला. दीदी, जेवण झाले का? हो दादा, झाले जेवण माझं. तुमचं झालं का जेवण? चालू आहे जेवण. ओके, जेवण करत करत टायपिंग करताय का? प्रमोदजी, बाल लंबे है क्या आपके? यस. हो. वेमुला, हाय, हॅलो, हाय. जीत दादा, होय.
प्रमोद जी, तेल लगाए है क्या? यस. हो. विमलाजी हाय. नेम मराठी नाही तर हिंदीमध्ये बोला. विमलाजी, मराठी किंवा हिंदीमध्ये बोला. राहुलजी म्हणतात सुपर चॅट ऑप्शन नाही येत तुमच्या लाईव्हला. Chat option, super chat option म्हणजे? प्रमोद जी, बाल खुले रखो ना. के सतीश, आपण कुठून आहे? मी पुण्यामधून बोलत आहे. आणि नेम मराठी नाही तर हिंदीमध्ये बोला. अजित दादा, राहुल दादा, तुमचे गाव कोणते आहे? नहीं दिखा सकती प्रमोद जी. लाईव्हला लाईक करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. वैभव दादा, जय जिजाऊ, जय शिवराय ताई. जय जिजाऊ, जय शिवराय दादा. धन्यवाद, दोन लाईक झाल्याबद्दल आभारी आहे खूप. कमे कमेंट्स क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. ओके वैभव जी, तीन लाईक डन, धन्यवाद. नहीं दिखा सकती प्रमोद जी, बालों को कंघी करके दिखाओ ना. नहीं दिखा सकती, मैं लाइव में हूँ. प्लीज, नहीं दिखा सकती.
भानुदासजी, good afternoon Vishakha. Good afternoon, good afternoon. Ajit दादा, दीदी, दाजी कुठे आहेत? कामावरती, जॉबवरती आहेत. भानुदासजी, झाले का जेवण तुमचे? हो, झाले. तुमचे झाले का जेवण? वैभवजी, भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नको कोणाच्या बापाला. ताई, तू मा जिजाऊ साहेबांची वाघीण आहेस. धन्यवाद दादा, धन्यवाद. राजू, जय श्रीराम, जय श्रीराम. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. वैभवजी, फक्त धन्यवाद नको, एक शेर होना चाहिए. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवबा पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी. भानुदासजी, हो, माझे बारा वाजता झाले आहे. Okay. Rajuji, hi, hello hello Rajuji. Vaibhavji, nice sister, okay. Vaibhavji, जय शिवराय, जय शिवराय दादा. वैभवजी, बाय. एवढंच बोलायला आलता काय? फक्त शेरशायरी ऐकायची होती वैभवजी.
शंकेर ताई, तू टॉप्स स्किन लेगीज वापरतेस का? टॉप्स स्किन लेगीज नाही नाही, लेगीज वापरते पण स्किन कलरची नाही वापरते. भानुदाजी, काय झाले? तुमचा आवाज खूप आतमध्ये गेला आहे. काहीच नाही झालेलं. सर्वांना माहिती आहे माझा आवाज कसा आहे, समजून घेतात मला. वैभवजी, जॉबवर आहे ताई. ओके ओके दादा, ठीक आहे. अजून एक शेर शायरी म्हणला असतं तर अजून एक शेर शायरी ऐकवली असते. अजित दादा, दिदू विकास दादा नाही का आले? नाही आले. त्यांची लाईव्ह बहुतेक चालू आहे. मी पाहिले चालू आहे लाईव्ह. युवराजजी हाय. युवराजजी लाईक डन. धन्यवाद युवराजजी. युवराजजी, ऑफिसमध्ये आहे मी. ओके. जेवण झालं का युवराजजी? गणेश ताई, आवाज कमी येतोय. ओके, मोठ्याने बोलते दादा, गणेश दादा. शंकर ताई, तू वेल्वेटचा ब्लाऊज वापरत जा ना. भानुदास, कुठून बोलत आहात तुम्ही? पुण्यामधून बोलत आहे. शका, तू पूर्ण भांगेत कुंकू भर की ग. सौदामिनीचा डायलॉग ठीक आहे.
जनार्दन, हा मॅडम, हा मॅडम, जेवला का नाही? कुठून आहात? पाऊस आहे? हा, जेवण झालं माझं. मी पुण्यामधून बोलत आहे. पाऊस नाहीये. तुम्ही कुठून बोलत आहेत जनार्दनजी? जक्कूजी मेसेज डिलीट केला वाचायच्या अगोदरच. भानुदास, मी पण पुण्याचाच आहे. कुठून बोलत आहात तुम्ही? वारजे माळवाडी भानुदासजी, तुम्ही कुठून बोलत आहात? हम्म. आर डी तुमचा एकच एस एम एस असतो. अजित दादा, दिदू कृष्णा कोठे आहे? झोपले आहेत दोघं पण, सावी आणि कृष्णा. गोपालजी हाय. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गोपालजी, कुठून बोलत आहात तुम्ही? गोपालजी, नमस्कार ताई. नमस्कार दादा, नमस्कार. लाईव्हला स्वागत आहे तुमचे. अजयजी हाय, कुठून बोलताय? मी पुण्यामधून बोलते अजयजी, तुम्ही कुठून बोलत आहात? स्वागत आहे तुमचे पण लाईव्हला. गोपालजी, तुळजापूर हगलूर. ओके. गोपालजी, जेवण झालं का तुमचं? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. वेड देवाचं नाद भक्तीचं, लाईक डन. खूप दिवसातून लाईव्हला आज. Welcome welcome. Gopalji, होय ताई. पाऊस आहे का गोपालजी तुमच्या इकडे? अजित दादा, गोपाळ दादा ॲड झालेत आपल्याला. जय, हॅलो हॅलो जय.
अजय कमिंग बॉय. अभी अभी जी अगर भाभी जी अगर आपके व्यूज़ नहीं बढ़ रहे हैं तो मुझे बोलो. ओके, नहीं बढ़ रहे, वॉच टाइम पूर्ण नहीं हो रहा है. सब्सक्राइब बढ़ रहे हैं लेकिन वॉच टाइम नहीं कंप्लीट हो रहा है. बताओ कुछ. वेड देवाचं नाद भक्तीचा. नमस्कार नमस्कार नमस्कार. शंकर ताई, तू एकटा स्किन टाईट लेगीज खूप छान वाटेल, कारण माझी बायको वापरते. नाही आवडत दादा मला, व्हाईट आणि फक्त ब्लॅक आवडते लेगीज. मला दुसरा कलर नाही आवडत. गोपालजी नाही तुमच्याकडे. हो का? आमच्याकडे पण नाही आहे पाऊस पुण्याला. दो दिन में व्यू बढ़ा दूंगा, शॉर्ट भी बढ़ा दूंगा, सब्सक्राइब बढ़ा दूंगा. एक पॉइंट आठ करोड़ आपके सब्सक्राइब हो जाएंगे. चलो बड़े ना बड़े लेकिन खुशी हुई बिल्कुल मेरे को. कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है. कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, मुस्कुराने के लिए रोना पड़ता है. यूं ही नहीं हो जाता सवेरा, यूं ही नहीं हो जाता सवेरा, सवेरा देखने के लिए रात को सोना जो पड़ता है. आपके लिए जे. गोपाळ तुळजापूर हो सांगितलं तुम्ही, लक्षात आलं माझ्या गोपाल दादा. फक्त तुळजापूर लक्षात राहील माझ्या. मिलिंदजी हाय. विशाखा हाय मिलिंदजी. गोपाळ दादा, तुमचे गाव कोणते आहे? ओके ओके, सांगितलं त्यांनी तुळजापूर. गोपाळ काम काय करता? काही नाही, घरीच असते. मुलांना सांभाळत असते. दोन छोटी मुलं आहेत. गणेशजी गाणं म्हणाय. हम्म नाही येत गाणं. जे जी मला ना फक्त वॉच टाइम वाढवायचा आहे, सबस्क्राईब नको आहेत. तुमचं असं नाव आहे का, जे गमिंग बॉय असं नाव आहे का?
गाणं नाही येत गणेशजी. जे आप गाए तो बढ़ा दो, आप गाए तो बढ़ा दो. ओके. गोपालजी, नाव काय आहे? विशाखा आहे. मिलिंद, मग तुला काय येतं? मला गवळण नाही तर अभंग येतो. शंकर यादव, काहीतरी कमेंटला एक शंभर टक्के रिस्पॉन्स देतेस आम्हाला, खूप अभिनंदन आहे. काहीतरी कमेंटला, ओके, शंभर टक्के रिस्पॉन्स देते आम्हाला, खूप अभिनंदन आहे. संकेतजी, मी सर्वांनाच रिप्लाय देते शंभर टक्के. मी सर्वांच्याच कमेंटला रिप्लाय देते. फक्त जर घाण कमेंट असेल ना तर रिप्लाय नाही देत मी. अजित दादा, गोपाळ दादा, लाईव्हला लाईक करा. गणेशजी, गाणं येत नाही म्हणता येईल, व्हिडिओ टाकताय तुम्ही. गवळण आहे गवळण, गाणं गवळण अभंग फरक आहे. मिलिंदजी, म्हणून एखादी गवळण म्हणा. हो. ठीक आहे. संकेत शंकर ताई, वेल्वेट फुल फुल ब्लाऊज आणि स्किन साडी वापरत जा, कारण माझी बायको वापरते. ओके, तुमची बायको वापरते म्हणून तुम्ही मला सांगता. ठीक आहे. दादा, आहे त्याच साड्या घालायला होत नाहीत मला. गोपालजी, नाव काय आहे? विशाखा. कोणती गवळण येते तुला? दादा, भीती वाटते गवळण म्हणायला, पण का माहिती का? गोपालजी, मनातली एखादी गवळण. ओके. बघा, म्हणून मी टाकत नव्हती व्हिडिओ.
दडपण. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड रे कृष्णा. पदराला धरू नको सोड घनश्यामा. पदराला धरू नको सोड रे काना. पदराला धरू नको सोड. मी राधा गोरी तू कृष्ण काळा. मी राधा गोरी तू कृष्ण काळा. मी राधा गोरी तू कृष्ण काळा, तुझा माझा जमेल कसा जोड. मी राधा गोरी तू कृष्ण काळा, तुझा माझा जमेल कसा जोड रे कान्हा. पदराला धरू नको सोड घनश्यामा. पदराला धरू नको सोड रे कृष्णा. पदराला धरू नको सोड. दम लागते मला, दडपण येते. हाय हाय. फक्त काय भीती तुम्हालाच वाटणार का, मला वाटणार नाही का भीती? पहिल्यांदा म्हणले ना त्यामुळं. आधी म्हणत होते खूप दिवस, पण आता नाही म्हणत आहे गवळण. चंद्रशेखर, नीट कमेंट करा. मी गवळण म्हणले, पिक्चरमधलं गाणं नाही. तेव्हा कडक दिसायला. मिलिंदजी, वाव, लय भारी, धन्यवाद. एकच नंबर दिदुला थांबा. दिनेशजी छान म्हणतात. ओके, welcome Dineshji. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकदम छान मिलिंदजी, धन्यवाद. अजितजी, एकच नंबर दिदुला, thanks. Gopalji, खूप छान ताई. अशोकजी, एकच नंबर, मस्त दिसतात तुम्ही. संकेत ताई, तुमची स्माईल खूप एक नंबर पडते. ओके.
विलो मराठी काय काव कावती मराठी हाय कावती म्हणजे? कुठले तुम्ही? पुण्याचे आहेत. मिलिंदजी नाही भारी म्हटली, मला खूप आवडली. म्हणजे नाही भारी म्हटली, नाही भारी म्हटली का? ओके. ओमजी हॅलो. ओमजी, जेवण झालं का? झालं ओमजी. जा तू ब्लॉक लिस्टा. अशोकजी, मला पण अशीच मिळू दे. काय मिळू दे? राधा का? मी नाही संकेतजी तुमची कमेंट वाचणार.